नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
Ganeshotsav काळात nagothane शहर व ग्रामीण विभागात कोणताही अनुचित प्रकार घडू न देण्याची आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडल्यानंतर nagothane पोलिस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला. नागोठण्यातील अंबा नदी किनारी विसर्जन घाटावर बुधवारी रात्री उशिरा मोठ्या उत्साहाने भावपूर्ण वातावरणात बाप्पाला निरोप देण्यात आला. nagothane पोलिस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय, पत्रकार व नागरिक सहभागी झाले होते. Ganeshotsav काळात बंदोबस्तामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना रजा मिळत नसल्याने त्यांना आपल्या गावी जाता येत नाही. त्यामुळेच रायगड जिल्ह्यातील बहुतांश पोलीस ठाण्यात Ganeshotsav साजरा करण्यात येत असतो. Ganeshotsav काळातील आपले कर्तव्य बजावून गणपती बाप्पाची सेवा ड्युटीवर असतानाच करण्याची संधी पोलीस कर्मचाऱ्यांना मिळत असते. त्यानुसारच nagothane पोलीस ठाण्यालगत असलेल्या श्री दत्त मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी नागोठण्यातील पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी आपल्या बाप्पांची वाजत गाजत मिरवणूक काढून विसर्जन केले.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.